नमस्कार, cook and bake with Sheetal चॅनलवर तुम्हा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या रेसिपीजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe जरूर करा, म्हणजे आम्हाला अशा नवनवीन रेसिपीज टाकायला प्रोत्साहन मिळेल. आज आपण घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने Pineapple Pastry बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण घेऊया एक कप मैदा, एक टीस्पून बेकिंग पावडर. आता आपण या दोन्ही गोष्टींना व्यवस्थित चाळून घेऊया. आता यात आपण घालूया अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि घालूया वन फोर्थ टीस्पून मीठ. मीठ आणि बेकिंग सोडा या गोष्टी मी नंतर ॲड केल्या आहेत, कारण मैद्याच्या चाळणीमधनं ह्या दोन्ही गोष्टी चाळल्या जात नाही. आता आपण बेकिंग सोडा आणि मीठ छान मिक्स करून घेऊया. आता चाळलेले ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या एका बोलमध्ये आपण घेऊया अर्धा कप दही, one fourth cup vegetable oil आणि three fourth cup powder sugar. आता या सर्व गोष्टींना आपण व्यवस्थित वायर विस्कच्या सहाय्याने ढवळून घेऊया. साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यात घालूया अर्धा टीस्पून पायनॅपल इसेन्स. आता आपण पायनॅपल इसेन्सला सुद्धा छान मिक्स करून घेऊया. आता ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण थोडे थोडे करून घालूया, म्हणजे आपल्याला मिक्सिंगला सोपं जाईल. आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स बरोबरच आपण यात घालणार आहोत थोडं थोडं करून वन फोर्थ कप दूध. अशा प्रकारे आपलं एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. चला तर मग याला आता आपण बाजूला ठेवूया. आता एका स्क्वेअर शेपच्या केकच्या टिनला आपण आतून व्हेजिटेबल ऑइलने ग्रीस करून घेऊया. व्हेजिटेबल ऑइल लावून घेतल्यानंतर आपण यात थोडासा मैदा घालून घेऊया आणि आता हा मैदा आपण पूर्ण टिनमध्ये अशा प्रकारे टॅप करून पसरून घेऊया आणि जो एक्सेस मैदा उरलेला आहे त्याला आपण काढून टाकूया. आता बनवलेलं केकचं बॅटर यात ओतूया. त्यानंतर अशा प्रकारे आपण या टिनला टॅप करून घेऊया, म्हणजे जे एअर बबल्स आहेत त्या बॅटरमध्ये ते सगळे निघून जातील. आणि आता आपण या केकला आधीच एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये साधारण पंचवीस ते तीस मिनटं व्यवस्थित बेक करून घेऊया. आता केक थोडा गार झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने याचे एजेस आपण लूज करून घेऊया आणि याला डिमोल्ड करून घेऊया. आता या केकला आपण वायर रॅकवर ठेवून अशा प्रकारे फडक्याखाली झाकून ठेवूया पूर्णपणे गार होईपर्यंत.
आणि आता केक पूर्णपणे गार झाल्यावरती आपण त्याचे साईड्स कट करून त्याचे लेयर्ससुद्धा कापून घेऊया.
आता आपण व्हिप क्रीमला बीट करायला घेऊया. त्यासाठी आपण घेऊया सव्वा कप व्हिप क्रीम आणि त्यातच आपण घालूया दीड टेबलस्पून पावडर शुगर आणि आता या क्रीमला आपण व्यवस्थित बीट करून घेऊया.
अशा प्रकारे आपलं एकदम मस्तपैकी व्हिप क्रीम तयार झालेला आहे. आता आपण मधला लेअर पहिला ठेवून घ्यायचा आहे, जो सगळ्यात सॉफ्ट आहे तो आपण खाली लावूया आणि त्यावरती लावूया शुगर सिरप. शुगर सिरप बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप पाणी आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालून छान मिक्स केलेली आहे. शुगर सिरपमुळे केक एकदम मस्त मॉइस्ट लागतो खाताना. आता यावरती आपण पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम पसरवून घेणार आहोत. आता या क्रीमला आपण ऑफसेट स्पॅच्युलाच्या सहाय्याने पसरवून घेऊया. त्यानंतर आपण एका बोलमध्ये तीन ते चार टेबलस्पून पायनॅपल क्रश घेतलेला आहे, तो आपण यावरती स्प्रेड करून घेऊया.
आता याच पद्धतीने आपण बाकीचे दोन लेयर्सना सुद्धा शुगर सिरप आणि व्हिप क्रीम लावून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा आपण केकच्या टॉपला पायनॅपल क्रशचा एक पातळसा लेअर लावून घेऊया. आता आपला केक तयार झालेला आहे. चला आपण याला कट करूया आणि त्यानंतर डेकोरेटसुद्धा करून घेऊया. आता वरती चेरी लावल्यावर तर अगदी दुकानातनं आणल्यासारखी Pastry दिसते की नाही? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कशी झाली ते सांगा.